पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओवी नंबर एकशे एक्क्याण्णव ते दोनशे या दहा ओव्यांच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला की ज्ञान देताना त्या व्यक्तीच्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत आणि जरी ते ज्ञान दिलं तर ते टिकण्यासाठी कोणतं कार्य करावं लागेल, कोणतं कर्म करावं लागेल, या गोष्टीचा संवाद आपण या दहा ओव्यांच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता पार्था निशंको होई, या संग्रामा चित्त देई, एव हे वाचोची काही बोलो नये. या ओवीचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. हे अर्जुना, आता तुझी शंका सोड, मन एकाग्र कर आणि या युद्धामध्ये लक्ष दे. आणखी काहीही विचारू नकोस, लक्ष विचलित करू नकोस. जे सांगितलं आहे तेवढंच आचरणामध्ये आण. हे जीवन जगत असताना कधीकधी विचारांचं ओझं घेऊन आपण कृतीच करत नाही. शंका दूर करून कार्यात लक्ष देणं हे खऱ्या अर्थानं महत्त्वाची गोष्ट आहे. हे अनुरोध मत माझे, जिही परमादारे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. या ओवीतून भगवान श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुना, माझे सांगणे आदराने स्वीकारावे, आदराने त्याचा आदर कर, स्वीकार कर आणि श्रद्धेने त्याचं आचरण कर. ते नुसतं स्वीकारून चालणार नाही, ते जीवनामध्ये आचरणसुद्धा करता आलं पाहिजे. म्हणजेच जो मार्गदर्शन नम्रतेने स्वीकारतो तोच खऱ्या अर्थानं जीवनामध्ये प्रगती करत असतो. तेही सकळ कर्मी वर्तते, जाणपा कर्मे रहितो, मनोनी हे निषिद्ध करगीन. या ओवीचा अर्थ आपण पाहू. जो माझ्या मताप्रमाणे म्हणजे भगवान परमात्म्याच्या मताप्रमाणे वागत असतो तो सर्व कर्म करत असला तरीसुद्धा अंतःकरणाने निर्लेप राहतो. त्याचा भाव ईश्वराच्या प्रती सजग असतो. की कर्म करत असताना मनामध्ये अहंकार नसला तर कर्माचं बंधन लागत नाही आणि म्हणून कर्म करत असताना अहंकार विरहित कर्म करणं गरजेचं आहे.
नातरी प्रकृती मंतु होऊनी, इंद्रिया लळा देऊनी, जे हे माझे मत आदेखुनी ओसंडी. जे सहज आणि स्वभावानुसार जगतात आणि इंद्रियाच्या मागे धावत राहतात त्यांना माझे तत्त्वज्ञान समजत नाही. की खऱ्या अर्थानं ज्यांच्या मनावरती कंट्रोल नसतो, जो मनाला आवरत नाहीत, की त्याच्याजवळ कितीही पवित्र जरी ज्ञान असलं तरीही ते टिकत नाही. ते टिकण्यासाठी अंतःकरण शुद्ध आणि पवित्र असावं लागतं. जे सामान्यातले लेखिती, अवज्ञा करुनी देखिती, काहा अर्थ वाढो म्हणाती वाचाळपणे. जीवनामध्ये जे साध्या गोष्टीही अवहेलनेने पाहतात, वेगळ्या नजरेने पाहतात, ते अर्थ समजण्याऐवजी वाद घालत बसतात की त्यांना त्याचा मतितार्थ लक्षात येत नाही. आणि म्हणून अवज्ञा करणारा माणूस शिकत नाही, फक्त बोलत राहतो आणि टीका करत राहतो. ते मोहामेध्या भमले, विषय विचये धारले, अज्ञान पंकी बुडाले निशांत मानी. या जीवनाच्या बाजारामध्ये जे विषयांच्या मोहात गुरफटलेले आहेत, विषयात अधीन झालेले आहेत, त्यांचे मन या भ्रमामध्ये फिरत असतं आणि अज्ञानामध्ये ते नेहमी बुडत असतात. इंद्रिय विकार हे मार्गभ्रष्ट करणारे आहेत. यातून प्रगती न होता अधोगतीच होत असते. देखे शमाचे हाती दिदले, जसे का रत्न वाया गेले, नातरी जातंध्या पाहिले प्रमाण नोहे. की ज्याप्रमाणे शवाच्या हातात म्हणजे एखाद्या प्रेताच्या हातात काहीही दिलं तरी उपयोग नाही, की ते निरर्थक आहे, त्याप्रमाणे अज्ञानी माणसाला ज्ञान दिलं तर फळ त्याला भेटत नाही. म्हणजेच ज्ञानग्रहण करण्याची पात्रता असायला हवी. केवळ ज्ञान देऊन काही होणार नाही. का चंद्राचा उदयो जैसा, उपयोग नवचे वायसा, मूर्खा विवेको हा तैसा रुचेलना. जसा चंद्र उगवल्यावर कावळ्याला काही उपयोग नसतो, तसा मूर्खाला विवेकाचा उपयोग होत नाही. की त्याला कितीही प्रकारे ज्ञान दिलं तरी त्याला त्याची किंमत नसते. विवेक समजण्यासाठी मन निर्मळ हवं. मन जर निर्मळ असेल तर खऱ्या अर्थानं तो विवेक समजत असतो.
तैसे ते पार्था जे विमुख या परमार्था, तयासी संभाषण सर्वथा करावेना. आणि म्हणूनच की हे अर्जुना, जे परमार्थाकडे पाठ फिरवतात त्यांच्याशी चर्चा केली तरीही ते स्वीकारत नाहीत. त्यांना ती चर्चासुद्धा अवीट वाटावी लागते, गोड वाटत नाही, त्यात रस राहत नाही. आणि म्हणून ज्याला ऐकायची तयारी नाही त्याला कितीही सांगितलं, कितीही प्रयत्न केले तरीही उपयोग होत नाही. म्हणून ते मी न मागिती आणि निंदाही करू लागती, सांगे पतंगा काय सहायती प्रकाशाते. की ज्याप्रमाणे अशा लोकांना सत्य मान्य होत नाही, ॲक्सेप्ट करत नाहीत, या उलट ते टीकाच करत राहतात. प्रकाश असला तरी ते डोळे मिटून बसतात. आणि म्हणूनच अज्ञानाच्या अंधकारामध्ये की अज्ञानामुळे त्यांना सत्य दिसत नाही, अहंकारामुळे मान्यही होत नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना ते ज्ञान प्राप्त करायचं असेल तर विश्वास ठेवला पाहिजे, भगवान परमात्म्याचं चिंतन केलं पाहिजे आणि त्याच्यावरती विश्वास ठेवून कर्म करत राहणं हे खऱ्या अर्थानं भक्तीचं हित आहे. रामकृष्ण हरी. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.